नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आज सुरुवात. तर आता वाजलेले आहेत अकरा वाजता आहेत आणि मी कपडे पडूच दिले होते धुवून, कारण वाळत घातले म्हटलं पाणी वगैरे निघाले की मग टाकूया. आणि थोडाफार पाऊस पण येत होता, मग कपडे वगैरे काही वाळत घातलेच नाही. मग आता अकरा वाजून गेले तर आठवण आली, म्हटलं चला कपडे वाळत घालूया, थोडा पाऊस पण उघडलेला आहे. वातावरण सध्याचं इतकं छान आणि मस्त आहे ना, माझा आवडता आहे, कारण पावसाळा हा प्रचंड मला आवडतो. फक्त एवढंच आहे की म्हणजे असं बसून बघायला, असा पाऊस पडतोय खूप सारा, हे बघायला मला खूप आवडतं पावसात ओलं व्हायला. पण जे किचड वगैरे होतो ना त्याच्यात जायला बिलकुल आवडत नाही मला. पण पावसाळा हा मला प्रचंड आवडतो आणि छान असं वातावरण होऊन जातं सगळीकडे, अशी छान ग्रीन ग्रीन होऊन जातात सगळी झाडं, अगदी छान अशी फुलायला लागतात. खूप म्हणजे वेगळंच वातावरण असतं, खूप छान वाटतं असं वातावरण. तर कपडे वगैरे धुवून झालेले ते टाकून घेते, बाकीची कामंही करून झालेली आहेत. यश स्कूलमध्ये गेलेला आहे, पलकने मग जो घरीच आहे अजून तर, तर मग तिने झाडू पोछा वगैरे सगळं करून घेतलं, बाकीची कामं मी केली. तर अशा पद्धतीने कामं झाली. मग थोडा वेळ बसली होती. तर हे बघा छान असं वातावरण आहे बाहेरचं आणि छान थोडीफार हवा पण येते, नाही तर खूप गरमी होत होती सध्या. तर चला आता स्वयंपाकाचाच टाईम झालेला आहे, तर मग तुमच्यासोबत मी छानपैकी दोन रेसिपी शेअर करणार आहे. आणि आज फर्स्ट टाईम मी इथे अरबीची भाजी बनवलेली आहे, तर तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फर्स्ट टाईम घेतलेली आहे, म्हणजे आमच्या इथे भेटते, पण मी म्हटलं बनवायची की नाही बनवायची, कधी बनवलेली नाही, तर फर्स्ट टाईम मी इथे ट्राय केलेली आहे. तर छानपैकी ते धुवून शिजवून घेतलेले आहेत मीने, दोनच विसल केलेले आहेत कुकरमध्ये. तर छानपैकी अशा झालेल्या आहेत ते. तर हे बघा त्याची साल वगैरे काढून घेत आहे मी. अडीचशे ग्राम अरबी आहे, तर त्याची साल वगैरे काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन विसलमध्येच अगदी छान असे होऊन जातात, ते शिजून जातात. थोडेफार चिकट असतात तर हाताला तेल लावून घ्यायचं आणि जी सुरी असते आपण जिच्याने कट करायचं आहे त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, मग ते हाताला वगैरे चिपकत नाही. तर बहुतेक माझे सबस्क्रायबर जे आहेत, जे ताईं ते आहेत, ते बघतही असतील, त्यांनी बनवलीही असेल आणि बनवतही असतील. तर तुम्ही कशी बनवता तेही मला सांगा कमेंटमध्ये, नक्कीच सांगा मला, म्हणजे त्या पद्धतीने मी अजून ट्राय करेल बनवण्याचा. तर मी अशा पद्धतीने बनवलेले आहे की आता शिजवून घेतले, त्यांना कट करून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. चार चमचे मी इथे तेल घेऊन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी अरबी कट केली होती ती अरबी मी इथे तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. छान असे बटाट्याचे चिप्स बनवतो त्या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत लांब लांब चिप्स आणि ते तेलामध्ये मी इथे फ्राय करून घेतलेले आहे. थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे, त्यांच्यावर थोडंसं असं क्रिस्पी कोटिंग येतं ना तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये ते परतून घ्यायचे. तर काढून घेतलं तर त्याच कढईत थोडंसं अजून दोन चमचे तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये इथे टोमॅटो टाकून दिलेला आहे. थोडंसं जिरं टाकायचं आहे आधी, टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छानपैकी सॉफ्ट होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो अगदी सॉफ्ट झाला ना तर मग छानपैकी तो सगळ्या भाजीला त्याचं असं कोटिंग लागतं टोमॅटोचं आणि मस्त लागतं त्याचा फ्लेवर मग. तर टोमॅटो अगदी छान मॅश करून घेतलेला आहे मी. थोडा सॉफ्ट झाला ना तर उलटणी अशा पद्धतीने त्याला मॅश करून घ्यायचं आहे तुम्हाला टोमॅटोला. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त असं झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी इथे अद्रक लसूण हिरवी मिरची दोन तीन आणि अद्रक लसूण हे कुटून घेतलं होतं तर ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे एक ते दीड चमचा. तर छानपैकी त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला डेली रुटीनचे इथे मसाले टाकून घ्यायचे आहे. जोपर्यंत लसणाचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपले डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे आहे. दोन चमचे धना पावडर टाकून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा गर गरम मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. एक ते दीड चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जे चिप्स होते आपण अरबीचे जे तेलामध्ये त्याला फ्राय करून घेतलं आहे तर त्यांना आता इथे ते मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि आता सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी मी इथे कोरडी भाजीच बनवणार आहे पण छान अगदी मसाल्याची अगदी चविष्ट अशी भाजी लागते ही आणि इतकी छान झाली होती सांगू तुम्हाला, खूप मस्त झाली होती. तुम्ही डाळ भातासोबत किंवा मग नुसते अशीही खाल्ली ना तर इतकी छान अशी भाजी झाली होती. ही सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुम्ही जर दुसऱ्या पद्धतीने बनवत असाल तर. छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता दोन मिनटं आपल्याला याला असंच राहू द्यायचं आहे, वाफवून घ्यायचे आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इथे आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. ही आमचूर पावडर टाकली ना तर त्याचा टेस्ट अगदी छान असा आला होता. मस्त असं थोडंसं आंबट आंबट आणि इतकी छान लागत होती भाजी, बटाट्याच्या भाजीपेक्षाही छान मस्त अशी चमचमीत झाली होती. आत्ताच माझं बोलतानासुद्धा तोंडाला पाणी येत आहे, कारण फर्स्ट टाईम बनवली होती पण भाजी अगदी घरातल्यांना सगळ्यांना भाजी आवडली ती खूप मस्त झाली होती. तर मी आता फर्स्ट टाईम बनवलेली आहे तर आता नेहमी आणणार आहे आणि मुलांनासुद्धा आवडली आहे तर त्यांनासुद्धा अशाच पद्धतीने भाजी बनवून देणार आहे. पण जसं मी सांगितलं तुम्हाला जर माहीत असेल अजून दुसरी पद्धत तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने भाजी ट्राय करा. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी भाजी झालेली आहे, खूप मस्त अशी झालेली होती. हे बघा, तर अशी कोरडी भाजी बनवली ना तर तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप मस्त लागते अशी. आणि साधी सिंपल भाजी आहे, आपल्या डेली रुटीनचेच मसाले इथे यूज केलेले आहे जे रोज आपल्या घरामध्ये असतातच. आणि टोमॅटोसुद्धा असतो, तर टोमॅटो दोन ते तीन टोमॅटो इथे कट करून टाकायचे आहेत तुम्हाला. तर चला त्याच्यानंतर मग इथे मी शिमला मिरचीची भाजी बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी हा भरणं भर शिमला मिरची मी इथे भरून बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हा मसाला बनवून घेत आहे मी इथे. तर शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी इथे तीळ घेतलेली आहे. तर हे भाजून घेतलेलं आहे चांगलं आणि मग मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, थोडासा अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचा आहे. तर मिक्सरमध्ये ते बारीक करून घेतलेलं आहे वाटण. तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये हा मसाला भरू शकता आणि स्टोअर करून ठेवू शकता. तर त्याच्यामध्ये डेली रुटीनचे मसाले मिक्स करून घेतलेले आहे बारीक केल्यानंतर. लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि थोडीशी आमचूर पावडर असं सगळं मिक्स केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शिमला मिरची मी इथे मधले बिया काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने शिमला मिरची छोट्या छोट्या आहेत मस्तपैकी, तर त्याच्यामध्ये हा मसाला मी इथे भरून घेतलेला आहे आणि मसाला इतका छान झालेला होता, टेस्टी. तर हा मसाला तुम्ही बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. कोणतीही भेंडीची भरलेली भाजी बनवा, वांग्याची बनवा, कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही हा मसाला यूज करू शकता. तर सगळं भरून घेतलेले आहेत मिरचींमध्ये मसाला मीने. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला मिरच्या स्टफ करून घ्यायच्या आहे. छानपैकी दाबून दाबून मिरचीत मसाला भरायचा आहे आणि तेल टाकलं आहे कढईमध्ये तीन चमचे, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या ठेवून घेतलेल्या आहे. वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मसाल्यामध्ये सुद्धा भरताना मीने मीठ टाकलं होतं. नंतर थोडंसं तेल टाकलं, तेलाने ओला केला, नंतर मिरचीमध्ये मसाला भरला. तर मिरच्या छानपैकी आपल्या खरपूस अशा झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. उरलेला मसाला जो राहतो तर नंतर वरून थोडासा टाकून द्यायचा आहे, नंतर टाकायचा आहे जेव्हा मिरच्या छानपैकी कलर चेंज होतो त्याच्यानंतर. तर अशा पद्धतीने शिमला मिरचीची भाजी इथे मस्त बनवून घेतलेली आहे. आजचा अगदी छान असा बेत झालेला आहे. तर तुम्ही या जेवणासाठी तर अशा पद्धतीने मी शिमला मिरचीची भाजी बनवत असते. तर छोट्या मिरच्या भेटल्या, मोठ्या भेटल्या तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा. इतकी छान आणि टेस्टी अशी भाजी झाली होती अरबीची आणि शिमला मिरचीची भाजी, जी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आता दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा, तर साडेबारा झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. तर हा दुपारच्या मी आज छानपैकी रेसिपी बनवल्याच होत्या भाजी, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, तर ते मी शेअर केलेलं आहे. तर त्याच्यानंतर मग आता इथे चपाती लाटून घेत आहे. भाज्या तर बनवल्या गेल्या, मग म्हटलं चला चपाती वगैरे लाटून घेऊया.
तर आजचं हे असं रुटीन होतं. थोडंसं म्हटलं तुमच्यासोबत भाजी वगैरे शेअर करूया, पण पूर्ण जर रुटीन दाखवायला गेलं ना तर व्हिडिओ खूप लेंथी होतो, मोठा होतो, मग त्याच्यामुळे मी तुम्हाला काही पूर्ण दाखवणार नाही आहे. आता चपाती वगैरे लाटून घेत आहे आणि सॅलेड वगैरे बनवून घेत आहेत आणि नंतर दही वगैरे काढून घेत आहे खाण्यासाठी, जेवणासाठी. तर दही वगैरे काढून घेते जेवणाला, सॅलेड वगैरे बनवून घेते आणि नंतर जेवणाला बसतो. मग हे म्हटलं दुपारचं चला स्वयंपाकाचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. छानपैकी रेसिपी असली की मलाही खूप आवडतं तुमच्यासोबत शेअर करायला, म्हणून छान ह्या दोन मस्त अशी भाजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा तुमच्या किचनमध्ये, खूप छान झाली होती. आणि अरबीची भाजी तर अगदी मस्त अशी लाजवाब झाली होती. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. आणि तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या दोघी रेसिपी कशा झाल्या होत्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.